2010 साली मुंबईत एक अशी घटना घडली जिने संपूर्ण देशात खळबळ उडवून टाकली. रेल्वे भरती परीक्षेच्या दिवशी काही उमेदवारांच्या स्वप्नावर आघात झाला आणि चर्चेत आलं मनसेचे आक्रमक राजकारण. मुंबई भारताची आर्थिक राजधानी, इथे स्वप्न घ्यायला देशभरातून लोक येतात. परंतु 2010 मध्ये रेल्वे भरती परीक्षा केंद्रावर जे घडलं ते स्वप्न नव्हे, एक दुःख ठरलं. अखिल भारतीय रेल्वे भरती मंडळाची परीक्षा होती. हजारो उमेदवार उत्तर प्रदेश, बिहारमधून मुंबईत आले होते. पण परीक्षा केंद्राबाहेर त्यांच्यावर हल्ला झाला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते मनसे यांनी उत्तर भारतीय उमेदवारांवर हल्ले केले. त्यांच्या मते रेल्वेमध्ये स्थानिक मराठी युवकांना संधी मिळायला हवी. 2008 मध्ये अशाच प्रकारचे हल्ले झाले होते. मनसेचा आरोप होता की रेल्वे भरतीमध्ये मराठी उमेदवारांना दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे संतप्त होऊन त्यांनी हे पाऊल उचलले. या घटनेवर देशभरातून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. केंद्र सरकारने आणि रेल्वे मंत्रालयाने याचा जाहीर निषेध केला. उत्तर भारतीय नेत्यांनी हे संविधान विरोधी आणि फाळणीवादी राजकारण असल्याचे सांगितले. या घटनेनंतर मुंबई पोलिसांनी काही मनसे कार्यकर्त्यांना अटक केली. पण प्रश्न अजूनही तसाच आहे, स्थानिक विरुद्ध बाहेरचे. या घटनेने अनेक तरुणांच्या मनात भीती निर्माण केली होती. शिक्षण, नोकरी ही मूलभूत हक्काची लढाई आता ओळखीच्या आधारावर लढली जात होती. मराठी असो वा बिहारी, भारतात प्रत्येकाला संधी मिळायला हवी. प्रश्न हे आहेत व्यवस्थेचे आणि उत्तर आहे राजकीय हिंसेचे. तुम्हाला काय वाटते, स्थानिकांसाठी आरक्षण असायला हवं का? कमेंट्समध्ये नक्की तुमचे मत द्या, जेणेकरून हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला माहीत पडेल आणि लोकांना याची माहितीसुद्धा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर मराठी असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.